भारत सरकारचे जे स्टार्टअप स्टार्टअप इंडिया योजना ज्या आहे त्याच्या खाली जे आहे अनेक उपक्रम त्यांनी तरुणांसाठी सुचवलेले आहेत अनेक.
हे अरे याला मागे सरकव, याचं नाव काय आहे? अभिषेक. सागरला मागे सरकव सागर मागे हात कर थोडा. त्याला मागे सरकवा सागरला.
आता त्यातला हा एक उपक्रम आहे तो म्हणजे घरपोच डिझेल पोहोचवी. आणि हा अनिकेत आर्के आणि लक्ष्मण वाल्मिकी या दोघा मित्रांनी जे आहे त्यांना राठोड यांनी हा टँकर घेतलेला आहे पाचशे टँकर, सात सहा हजार लिटरचा टँकर. त्यांना भारत सरकारनं मोठ्या प्रमाणावर सबसिडी सुद्धा दिलेली आहे. आणि मग कोणाच्या घरी पॉकेटमध्ये जनरेटर्स आहेत, कुठे जेसीबीचं काम चाललेलं आहे, रस्त्याचं काम चाललेलं आहे, बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचं काम चाललेलं आहे, मोठमोठ्या इंडस्ट्रीज आहेत तिथे डिझेलची आवश्यकता आहे.
मला लय- मला कंटाळा तू चालला.
अनेक ठिकाणी त्यांनी तुम्ही फोन केला की ताबडतोब अर्धा पाऊण तासामध्ये ही गाडी हजर होईल आणि ताबडतोब तुम्हाला ते डिझेल जे आहे घरपोच मिळेल. जसं आपण जेवणाच्या ऑर्डर त्या स्विगी आणि अमुक काय आहे झोमॅटो वगैरे त्यांना देतो आणि मग दहा मिनिटात एक आणि ते तुम्हाला जे काही तुम्ही ऑर्डर दिलेली आहे ती ऑर्डर तुमच्याकडे पोहोचवतात. तसं ही डिझेल तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग सुद्धा करू शकता. उद्या चार वाजता आमच्याकडे या, मला डिझेलची गरज लागली.
शुभम, बूम पुढे घे.
तर अशा रीतीने अनेक ठिकाणी जे आहे म्हणजे तुम्हाला पेट्रोल पंपावर जाण्याची गरज नाही, लाईन लावायची गरज नाही. आणि अगोदर तुम्ही फक्त फोन केला, मेसेज टाकला की मला असं वाटतं की तुम्हाला ताबडतोब त्या त्या वेळेला ते ट्रक नक्की तुमच्याकडे येईल.
सागरला मागे सर. काय करत नाही
त्याच्यासाठी जे आहे आता त्यांचा जो टेलिफोन नंबर वगैरे जे आहे त्यांना सांगितलं त्यांनी जाहिरात करा. आणि त्याचबरोबर जे आहे व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा आपण हे टाकलं तर ती जाहिरात आणखी आणि आपलं नाशिक शहर आपल्याला माहिती आहे की डिझेलचे खूप वाढलं आहे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पेट्रोल भरायला जायचं म्हटलं तरी अर्धा पाऊण तास लागेल, कदाचित गॅस परत लाईनीमध्ये गाडी उभी करायची, परत तिथून यायचं आहे. हे सगळ्या गोष्टी वाचणार आहेत. तर त्याच्यामुळे तुमचं नुकसान काय नाही होणार, तुमचा तुमची वेळ वाचणार आहे आणि तुमच्या पाहिजे त्या वेळेला तुम्हाला
अगोदर.
फायदा जो आहे आमच्या
आता एक किती खाली केली.
शुभेच्छा देण्यासाठी.
राजकीय प्रश्न, नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या बाबत आधी निर्णय झाला, युतीची स्थगिती दिलेली आहे. पालकमंत्री पदावर महायुतीमध्ये वाद आहे असं दिसतंय, नेमकं काय?
खरं म्हणजे की मी मंत्रिमंडळात नाही, मंत्री नाही, त्याच्यामुळे काय चाललेलं आहे, कोण काय करतंय ते काय मला काही माहिती नाही.
परंतु आता सगळ्यांनाच काय कदाचित मिळेल असंही नाही. मुख्यमंत्र्यांना कदाचित कोणतरी सांगितलं असेल किंवा इथे कुठेतरी जे आहे काहीतरी अडचण निर्माण झालेली आहे, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांना स्टे दिला असेल. आता मुख्यमंत्री दोन चार दिवसामध्ये दावोसला ते गेलेले आहेत. त्या खास आपल्याकडे उद्योगधंदे आणण्यासाठी जागतिक परिषद तिथे भरते, अनेक तिकडे उद्योगपती येतात, तर त्या कार्यक्रमासाठी ते गेलेले आहेत. ते आल्यानंतर जे आहे ती सर्व जी आहेत मंडळी बसतील, उपमुख्यमंत्री बसतील, मुख्यमंत्री बसतील, जे काही मंत्री आहेत तेही बसतील, आणि त्याच्यातून मार्ग निश्चित करून कारवाई.
नाशिकचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीला मिळावं, कारण स्ट्राईक रेट जास्त आणि जास्त आमदार हे राष्ट्रवादीचे आहे जिल्ह्यामध्ये, अशा प्रकारची मागणी तुमच्या पक्षाच्या काही आमदारांनी केली. तुमची मागणी काय असणार?
मला काय माहिती नाही कोणी अशी मागणी केली, मला तर काय माहिती
आज माणिकराव कोकाटे बोलले की आमचे आमदार जास्त आहे, आम्हाला पालकमंत्रीपद नाशिकचं मिळावं, आमचा दावा आजही आहे, उद्या आणि राहील कायम असं.
ठीक आहे.
Dhananjay Munde शिबिरामध्ये असं म्हणाले, पहाटेचा शपथविधी ज्या वेळेला झाला होता त्यावेळेला अजितदादांच्या पायावर डोकं ठेवून मी असं म्हणालो की दादा आपण जायला नको, पुढे मोठा धोका आहे. त्यावेळेला ते तिथे उपस्थित होते. एकूणच नंतरच्या काळामध्ये अनेक घडामोडी घडल्या, सरकार पडलं, नव्यानं सरकार आलं. असं असताना धनंजय मुंडेंना मुंडेंनी शिबिरात जो दावा केला त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहे. काय वाटतं आपल्याला, अशा स्वरूपाचा काही धोका होता का?
Dhananjay Munde जे आहेत त्यांचं भाषण झालं त्यावेळेला मी नव्हतो, परंतु आपल्या माध्यमातून मी थोडंसं ते ऐकलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की एक एक षडयंत्र होतं. तर षडयंत्र होतं तर हे कोणी रचलं ते षडयंत्र? एक तर जे उद्धव ठाकरे ते षडयंत्र रचू शकत नाही, कुणी रचलं कोणी काँग्रेस रचू शकत नाही. मग जे काही राष्ट्रवादीतील लोकांनी रचलं की बीजेपीच्या लोकांनी षडयंत्र रचलं, ते काहीच माहिती नाही. मला एवढं मात्र आठवतं की त्यावेळेला मिटिंग सुरू होत्या आणि म्हणजे काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि पवार साहेब आणि याच्यामध्ये खरगे जे आहे काँग्रेसचे खरगे आणि पवार साहेबांचं काहीतरी थोडासा वाद झाला आणि पवार साहेब रागानं निघून गेले. आणि त्याच्यानंतर काय प्रमुख मंडळीची मिटिंग जी आहे हा चालल्याच होत्या आमच्या राष्ट्रवादीच्या. त्याप्रमाणे आठ वाजता एका ठिकाणी मिटिंग बोलवली गेली, परंतु त्या मिटिंगला अजितदादा काय हजर नव्हते, कुठे आपापले अडकले. दुसऱ्या दिवशी जे आहे ज्यावेळा टीव्ही लावले आठ नऊ वाजता त्यावेळेला लक्षात आलं की अजितदादांचा शपथविधी मी ताबडतोब पवार साहेबांकडे गेलो. तर पवार साहेबांनी तोपर्यंत उद्धव ठाकरेंना पण फोन केला होता आणि सांगितलं होतं की आपण मजबूतीने उभं राहिलं पाहिजे काय, आणि हा प्रयत्न जो काही जे काही झालेला आहे काय ते होणार नाही याची आपण काळजी घेण्यासाठी कामाला लागूया. मी त्यानंतर आम्ही सगळे गेलो. आता आम्हाला काही कल्पना नव्हती असं काय अगोदर कोणतं ठरलं नाही ठरलं काय, अचानकच हे सगळं झालं. आणि त्यामुळे मग ते आम्ही सुद्धा जे आहे की गेलेले इकडे तिकडे गेलेले आमदार किंवा न गेलेले आमदार ह्या सगळ्यांना गोळा करायला आम्ही सुरुवात केली.
शुभम थोडा पीछे सरक ना.
हे मला माहिती आहे. त्यानुसार मग पुढे जे आहे ते प्रत्यक्ष अजितदादांच्या घरी गेलो की तुम्ही असं करू नका. परंतु मग दुसऱ्या दिवशी जे आहे कोर्टाचा निकाल आला. त्या निकालाच्या नंतर सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं की आता एक फार कठीण झालेले आहे तुमची तुमची वाटचाल, तर तुम्ही जे आहे आता त्या निकालाच्या नंतर सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं की आता एक फार कठीण झालेले आहे तुमची तुमची वाटचाल, तर तुम्ही जे आहे आता हे सगळं सोडून द्या, पुन्हा एकदा पवार साहेबांकडे परत या. आणि मग त्यानुसार मग आमची जी राष्ट्रवादी काँग्रेसची मिटिंग झाली त्याच्यामध्ये सर्व आमदार हजर होते. त्यावेळेला मीच ठराव मांडला की अजितदादा ठीक आहे चुकले असतील, परंतु त्यांना परत आपल्या पक्षामध्ये आपण घेतलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग अजितदादा त्या मिटिंगमध्ये सुद्धा त्यांना आणण्यात आलं आणि सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं. आणि एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री कुणाला करायचं या वेळेला सुद्धा जे आहे मी सांगितलं अजितदादांना उपमुख्यमंत्री करायचं, हे सुद्धा मी सांगितलं. तर त्याच्यामुळे काही लोक त्यांना वाटत होतं की अजितदादा नाही तर आता आपण उपमुख्यमंत्री, त्यांना थोडंसं वाईट वाटलं, माझं माझ्याबद्दल थोडासा राग सुद्धा त्यांना आला. परंतु मला त्यावेळेला ते योग्य वाटलं की हे आपल्याला करणं आवश्यक आहे, त्या त्या वेळी मी ते केलं. आता काल त्यांनी जे काही सांगितलं त्यांचा रोख कुणाकडे होता मला तर काही कल्पना नाही, त्यांना विचारा. धन्यवाद. धन्यवाद.
साहेब साहेब साहेब.